नमस्कार, मी priyanka, best Matrutva यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शंभर टक्के कडू न होणारी कारल्याची भाजी. सगळ्यात आधी karale स्वच्छ धुवून घ्या. सुरीच्या मदतीने साल काढून karale उभे कट करून घ्या. या पद्धतीने मी karale स्वच्छ करून घेतले. सुरीच्या मदतीने कारल्याला उभं कट करून घ्या. आता एका वाटीमध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घ्या आणि व्यवस्थित मिक्स करा. मीठ आणि हळद कारल्यामध्ये भरून कारल्याला व्यवस्थित चोळून घ्या. याचमुळे आपल्या कारल्याचा कडूपणा कमी होतो. आता गॅसवर पाणी गरम करायला ठेवा. सर्व karale एका चाळणीवर ठेवून झाकण ठेवा आणि दहा ते बारा मिनिटं वाफ घ्या. चला आपण मसाला बनवूया. मसाल्यामध्ये आपण एक उभा कट केलेला कांदा चांगला भाजून घ्यायचा. सोबतच मूठभर कोथिंबीर आणि अद्रक लसूण घ्यायचं. सुकं खोबरं, तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य मिक्सरला एकत्र पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायचं. केलेल्या वाटणामध्ये मिरची पावडर, गरम मसाला आणि धना पावडर ॲड करायची. सोबतच चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं. हा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा. तयार मसाला कारल्यामध्ये छान असा भरून घ्यायचा. आता आपण गॅसवर पुन्हा एकदा पॅन गरम करायला ठेवूया. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करा. आपले मसाला भरलेले karale तेलामध्ये सोडा आणि दहा ते बारा मिनिटं छान असे तळून घ्या. आपली झटपट भरली कारली तयार. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.